नमस्कार. काव्या रस्त्याने जात असते. काव्या रस्त्याने जात असताना जीवा आणि नंदिनीचं बोलणं तिच्या कानावरती सारखं पडत असतं. त्यामुळे काव्याला खूपच भीती वाटत असते. काव्या स्वतःशीच म्हणत असते, जीवा माझ्यापासून लांब चाललाय का? जीवा, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. माझ्यासाठी तू काय आहेस जीवा, मी तुला सांगू शकत नाही. माझं लग्न पार देशमुख यांच्याशी झालं असेल, पण ते कोणत्या परिस्थितीत झालं, कसं झालं हे तुला माहिती आहे जीवा. तरीसुद्धा तू असं का वागतोयस जीवा? तू जर का माझ्यापासून लांब गेलास तर मग मी कसं जगू? मलाच कळत नाही तू असं का वागतोस. ताईला घेऊन तू रात्री रात्रीचं फिरायला जातोस. जीवा, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा, तू असं का वागतोस? मला तर तुझ्याकडून ही गोष्टच समजत नाही. तेवढ्यात समोरून खूपच वेगाने असा ट्रक येत असतो, पण तिकडे मात्र काव्याचं लक्षच नसतं. काव्या रस्त्याने चालतच असते. तो ट्रक ड्रायव्हरसुद्धा घाबरलेला असतो, कारण तो ब्रेक दाबण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या ब्रेक लागत नसतो. शेवटी मात्र काव्याचं त्या ट्रक ड्रायव्हरकडे लक्ष जातं आणि खूप वेगाने येणाऱ्या ट्रकच्या समोर काव्या येते आणि तेवढ्यात काव्या स्वतःला बाजूला करते आणि तिच्या हाताला मात्र घासून तो ट्रक जातो. तिच्या हाताला खूपच लागलेलं असतं. काव्या खाली कोसळलेली असते. काव्याच्या पर्समध्ये नंदी मोबाईल वाजत असतो. सगळी तिथली लोकं जमा झालेली असतात. त्यावेळेला मात्र त्यातील एक बाई काव्याच्या पर्समधून फोन काढते आणि ती फोन उचलते. तेवढ्यात नंदिनी बोलते, काव्या अगं कुठे आहेस तू? अगं किती वाट बघतोय तुझी आम्ही, कुठे आहेस कुठे तू? काव्या अगं बोल ना गं काहीतरी. तेव्हा मात्र ती बाई बोलते, हॅलो, अहो त्यांचा ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही येताय का? त्यांच्या हाताला खूपच लागलंय. तेव्हा मात्र नंदिनी काव्याच्या नावाने हंबरडा फोडते आणि ती मोठमोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात मालिनी, जीवा सगळेजण येतात. त्यावेळेला मात्र जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी नंदिनी काय झालं? नंदिनी तुम्ही का रडत आहात? तेव्हा मात्र नंदिनी घाबरते. नंदिनी बोलते, काव्या काव्या. तेव्हा मालिनी बोलते, जीवा तो फोन घे. आणि लगेच जीवा तो फोन घेतो आणि बोलतो, हॅलो हॅलो काय झालंय? त्यावेळेला लगेच ती बाई बोलते, खरं सांगू का, त्या बाईंचा ॲक्सिडेंट झालाय आणि त्यांच्याच मोबाईलवरती हा फोन आला म्हणून मी उचलला. तेव्हा मात्र जीवाच्या हातून फोनच खाली पडतो आणि तो मोठ्याने ओरडतो, काव्या. तेव्हा मालिनी बोलते, अरे झालंय तरी काय? तेव्हा जीवा बोलतो, काव्याचा ॲक्सिडेंट झालाय, लवकरात लवकर आपल्याला तिथे पोचायला पाहिजे. तिथल्या रस्त्यावरच्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय.
तेव्हा मात्र मालिनी बोलते, काय काव्याचा ॲक्सिडेंट? नंदिनी नंदिनी अगं काव्याला काही होणार नाही, तू कशाला काळजी करतेस? तेवढ्यात मात्र पार्थने हे ऐकलेलं असतं आणि पार्थ मोठ्याने ओरडतो, काव्याचा ॲक्सिडेंट झालाय. तेव्हा मात्र पार्थ लगेच बोलतो, नंदिनी चला आपल्याला जायला पाहिजे. तेव्हा मालिनी, विक्रमादित्य सगळेजण जायला निघतात, पण जीवा मात्र तिथेच असतो. त्यावेळेला जीवा स्वतःशीच बोलतो, काव्याचं आता लग्न झालंय, पार्थ दादा तिचा आता नवरा आहे आणि जर का मी तिच्या आयुष्यात लुडबुड केली तर पार्थ दादाला संशय येईल. जीवा स्वतःला सावर. आणि तेवढ्यात मात्र पार्थ बोलतो, जीवा अरे येतोयस ना? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो तुम्ही पुढे, मी येतो. तेव्हा मात्र सगळेजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. इकडे जीवा मात्र स्वतःशीच बोलतो, कशी असेल काव्या, बरं तर असेल ना, तिला जास्त तर लागलं नसेल ना, अशी कशी वेंधळ्यासारखी रस्त्याने चालते, तिला लागलं असणार, मी जाऊ का बघायला? खरं तर माझा जीव कासावीस झालाय, मला तिला बघितल्याशिवाय चैनसुद्धा पडणार नाही, पण मी कोणत्या अधिकाराने आता तिला बघायला जाऊ? खरं तर मी तिला कोणत्याच अधिकाराने बघायला जाऊ शकत नाही, पण मी काय करू तेच मला कळत नाही. पण काही करून मला स्वतःला सावरायला पाहिजे, नाहीतर खूपच भयानक अवस्था होईल. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की हॉस्पिटलमध्ये सर्वजण आलेले असतात. तेव्हा नंदिनी तिथल्या सिस्टरला विचारते, काव्या देशमुख? तेव्हा मात्र ती सिस्टर सांगते. लगेच नंदिनी, पार्थ, मालिनी, विक्रमादित्य सगळेजण काव्याच्या रूममध्ये जातात. तेव्हा मात्र काव्याच्या हाताला ड्रेसिंग करत असतात. त्यावेळेला लगेच डॉक्टर बोलतात, अहो अहो पेशंट आहे तिथे, तुम्ही असे कसे सगळेजण आतमध्ये आलात? त्यावेळेला नंदिनी बोलते, सॉरी सॉरी डॉक्टर, आम्हाला खूपच काळजी वाटली म्हणून आम्ही तिला बघण्यासाठी आतमध्ये आलो. त्यावेळेला मालिनी आणि विक्रमादित्य बोलतात, पार्थ, नंदिनी तुम्ही थांबा इथे, आम्ही बाहेर जाऊन उभा राहतो. तेव्हा लगेच पार्थ काव्याजवळ जातो आणि काव्याचा हातात हात धरत म्हणतो, काव्या कशा आहात तुम्ही? तेव्हा काव्या स्वतःचा हात लगेच काढून घेते आणि म्हणते, प्लीज माझ्यापासून लांब राहत जा, किती वेळा सांगायचं? तेव्हा नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या शांत राहा, हॉस्पिटल आहे हे, कसं वागतेस तू? आणि कितीही काही झालं तरी पार्थ आता तुझा नवरा आहे, किती वेळा सांगायचं तुला? काव्या प्लीज स्वतःला सावर, विचित्रसारखी वागू नकोस काव्या. तेव्हा मात्र काव्या खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, ताई आता सुद्धा तू मला लेक्चरच देणार आहेस का? ताई प्लीज मला लेक्चर देणं थांबव, मला तुझ्या लेक्चरचा खरंच त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, लेक्चर देणं थांबू? ठीक आहे थांबवते ना, लेक्चर देणं थांबवते, पण काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस, तुझं वागणं मला खरंच कळत नाही, प्लीज स्वतःचं वागणं थांबव. तेव्हा मात्र काव्या गप्प बसते. त्यावेळेला काव्याची नजर मात्र जीवाला शोधत असते. त्यावेळेला लगेच नंदिनीला काव्या विचारते, ताई सगळे आला? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो सगळेच आलो, फक्त जीवा नाही आले, त्यांना कसलं तरी काम होतं म्हणून ते गेलेत.
तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी म्हणते, काय गं काव्या, अशी वेंधळ्यासारखी कशी चालतेस गं तू? अक्कल आहे की नाही तुला? किती वेळा सांगितलं रस्त्यावरून जाताना फोनवरती बोलायचं नाही, इकडे तिकडे बघायचं, पण तुझं आपलं वेंधळ्यासारखं चालूच असतं. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज आता लेक्चर देणं बंद कर, खरंच मला तुझ्या लेक्चरचा कंटाळा आलाय. ताई किती वेळा सांगायचं तुला, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. आणि खरं सांगू का ताई, मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही कशाला काळजी करताय तिची, आणि तसंही ती तिची काळजी घेण्यास समर्थ आहेत, तुला काळजी करायची गरज नाही नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, अशी कशी काळजी करू नको मी, अशी कशी काळजी करू नको, काळजी तर मला वाटणारच ना. मला खरं तर काव्या तुझी कमाल वाटते, तू असं कसं काय वागू शकतेस? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती काव्या, प्लीज स्वतःला सावर, तुझं हे वागणं खूपच विचित्र आहे. तेव्हा मात्र काव्या स्वतःशीच बोलते, जीवा खरंच बदलला, जीवाला आता माझी गरजच नाही, जीवा आता जे काही वागतोय ना ते चुकीचं वागतोय, पण त्याला मात्र त्याची अजिबात काहीच लाज वाटत नाही. पण आता मात्र मी ठरवलं, आता काहीही झालं तरीसुद्धा जीवाच्या पाठीपाठी करायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, बस झालं, आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर काव्या, तू एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तू स्वतःच तोंडघशी पडशील आणि तुला मात्र कोणीच सावरणार नाही. आता तर मी तुझ्या या गोष्टींसाठी तुला प्राधान्यच देणार नाही. तेव्हा मात्र काव्या चांगलीच बिथरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जीवाला तर नंदिनीविषयी काळजी वाटायला लागलीच आहे, पण जीवा अजूनसुद्धा काव्यामध्ये अडकला आहे. खरोखर जीवा परत एकदा काव्याच्याच प्रेमात पडेल आणि काव्याचंच प्रेम स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.